नुकतीच महादर्पण न्यूजने सायकी क्षेत्रात डीपी जैन प्लांट समोरील अवैध उत्खननाची बातमी प्रसारित केली होती. ही बातमी सर्वत्र पसरताच जनतेमध्ये या विषयाची चर्चा रंगू लागली आणि पुन्हा या अवैध उत्खननासंबंधात एक धक्कादायक माहिती महादर्पण न्यूजच्या हाती लागली. ही माहिती याच परिसरातील जनतेने महादर्पण न्यूजला दिली आहे. याच अवैध उत्खननामध्ये खोदकामात चक्क पन्नास फूट खोलपर्यंत गड्डा खोदण्यात आलेला आहे. इतका मोठा गड्डा खोदण्याची परवानगी नसताना सुद्धा सर्रासपणे हा गड्डा खोदण्यात आलाय आणि असे असताना सुद्धा प्रशासन मात्र गप्प आहे. विशेष म्हणजे या गड्ड्यामध्ये पावसाचे पाणी साचू लागले आहे. तो गड्डा आता तलावाचे स्वरूप घेताना दिसून येत आहे. हा गड्डा परिसरातील जनतेकरिता जीवघेणा ठरू शकतो. काही दुर्घटना होण्यापूर्वी हा गड्डा बुजविणे आता अत्यंत गरजेचे झाले आहे. याचप्रमाणे याच सायकी शिवारात पुन्हा मोठ्या प्रमाणात अवैध उत्खनन सुरू आहे. विशेष म्हणजे हे उत्खनन चक्क डांबर रस्त्यालगत आहे. प्रशासन या अवैध उत्खननाकडे दुर्लक्ष का करीत आहे अशी चर्चा परिसरातील लोकांमध्ये सुरू असून या अवैध उत्खनन करणाऱ्यांवर विशेष कार्यवाही करण्याची मागणी परिसरात जोर धरत आहे. हे गड्डे धोकादायक असून यात पशु आणि मानवी जीवाचे नुकसान होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तेव्हा या विषयाची प्रशासनाने सखोल चौकशी करावी अशी मागणी परिसरातून होते आहे. महादर्पण न्यूज करिता भूपेश पाठराबे, उमरेड.